नित्याने भगवान शंकराची ना महादेवाची आरती आपल्याकडून रोज नित्याने व्हावी. जर आपल्याला ती पठणात नसेल तर ही मोबाईलवरची आरती लावावी आणि मोबाईलवरची आरती लावून आपण रोज नित्याने भगवान शंकराची आरती करावी. लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तो निया जळ निर्मळ वाही झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उदळण शतिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्मा विल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ उठिली, ते त्वासुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीजवाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. जय जय त्र्यंबक राज गिरिजा नाथा गंगाधरा हो, त्रिशूळ पाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो, वृषभारूढ फणिभूषण दशभुज पंचानन शंकरा हो, विभूतिमाळा जटा सुंदर गजचरमांबर धरा हो. जय जय त्र्यंबक राज गिरिजा नाथा गंगाधरा हो. पडले गोहत्येचे पातक गौतम ऋषीच्या शिरी हो, त्याने तप मांडिले ध्याना अनोनी तुझ अंतरी हो, प्रसन्न होऊनी त्याने स्नाना दिदली गोदावरी हो. औदुंबर मुळी प्रगटे पावन त्रैलोक्या ते करी हो. जय जय त्र्यंबक राज गिरिजा नाथा गंगाधरा हो. धन्य कुशावर्ताचा महिमा वाचे वर्णो किती हो, आणि काही बहुतीर्थे गंगा द्वाराधिक पर्वती हो, वंदन मार्जन करीती त्यांची महादोष नासती हो, तुझिया दर्शन मात्रे प्राणी मुक्ती ते पावती हो. जय जय त्र्यंबक राज गिरिजा नाथा गंगाधरा हो.
ब्रह्मगिरीची भावे ज्याला प्रदक्षिणा जरी घडे हो, तय तय काया कष्टे जव जव चरणी रुपती खडे हो, तव तव पुण्ये विशेष किल्बिष अवघे त्याचे झडे हो. केवळ तो शिवरूपी काळ, केवळ तो शिवरूपी काळ त्याच्या पाया पडे हो. जय जय त्र्यंबक राज गिरिजा नाथा गंगाधरा हो. लावोनी या निज भजनी सकळी पूर्वीशी मन कामना हो. संतती संपत्ती देशी अंती चुकविशी यम यातना हो. शिव शिव नामा जपता वाटे आनंद माझ्या मना हो. शिव शिव नामा जपता वाटे आनंद माझ्या मना हो. गोसावी नंदन विसरे संसार यातना हो. जय जय त्र्यंबक राज गिरिजा नाथा गंगाधरा हो. जय जय त्र्यंबक राज गिरिजा नाथा गंगाधरा हो. कर्पूर गौरव करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझी, प्रेम्यालंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नामा. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.